महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणून धाकटी पंढरी ताकई म्हणजे साजगाव यात्रा प्रसिद्ध आहे. ही यात्रा कार्तिकी एकादशीच्या दिवशी सुरू होत असते. पंधरा दिवस भरणाऱ्या यात्रेत कोकणासह महाराष्ट्रातील लाखो भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. येणाऱ्या भाविकांची गैरसोय आणि वाहतूक कोंडी होऊ नये तसेच कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. धाकटी पंढरी ताकई साजगावची यात्रा रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रारंभ होणार आहे. दररोज हजारो भाविक या ठिकाणी येतात. या ठिकाणी मनोरंजनाची साधने, खाद्यपदार्थांची दुकाने आहेत. यात्रेत वाहतूक कोंडी, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तयारी केली असून यात्रेत दररोज सहा ते सात पोलीस अधिकारी, तीस पोलीस कर्मचारी, दंगल पथक आणि वाहतूक विभागाचे दहा कर्मचारी नेमून दिलेल्या ठिकाणी सज्ज राहणार असून पेण पालीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाहतूक कोंडी होणार नाही याची खबरदारी घेणार आहोत. पोलीस निरीक्षक सचिन हिरे दररोज गस्त घालणार आहेत. यात्रेत येणाऱ्या भाविकांना मौल्यवान दागिने परिधान करू नये, काहीही अडचण आल्यास पोलिसांशी संपर्क साधा असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर डॉक्टर विशाल नेहुल पाटील यांनी केले आहे.
रायगड जिल्ह्यातील खोपोली पोलीस स्टेशन हद्दीमधील ताकई साजगाव या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विठ्ठल मंदिरात दर पंधरा दिवसांसाठी यात्रा ही भरणार आहे. या यात्रेचा कालावधी दिनांक दोन नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर असा राहणार आहे. या ताकई साजगाव यात्रेसाठी दररोज सुमारे पंधरा ते वीस हजार भाविक भेटी देतात. काही भाविक मुक्कामी देखील राहतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करमणुकीची साधने, खाद्यपदार्थांची दुकाने असे लागतं आणि एक अतिशय एक उत्साहाचं वातावरण पंधरा दिवस या भागामध्ये असतं. तर त्या अनुषंगाने बंदोबस्त नियोजन करण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्थेची पर परिस्थिती हाताळण्यासाठी रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय आंचल दलाल मॅडम यांच्या नेतृत्वाखाली खोपोली पोलीस स्टेशन आणि आम्ही पूर्ण तयारी पार पाडलेली आहे. या यात्रेसाठी आम्ही दररोज सहा ते सात पोलीस अधिकारी, जवळपास साठ कर्मचारी, त्याच पद्धतीने अतिरिक्त वाहतूक विभागाचे दहा कर्मचारी, एक दंगा नियंत्रण पथक पथक ज्याच्यामध्ये तीस कर्मचारी असतात, असा प्रॉपर बंदोबस्त प्लॅन केलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येकाला त्याचं नेमणुकीचं ठिकाण देखील ठरवून दिलेलं आहे. या यात्रेसंदर्भात आमची खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या नेतृत्वाखाली दररोज पेट्रोलिंग राहणार आहे. त्याच पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो मी की आपण यात्रेत बाळगताना आपण शक्यतो प्रयत्न करा की काही मौल्यवान वस्तूसोबत आणू नका. त्याचबरोबर आपल्यासोबत येणारे लहान मुलांची काळजी घ्या.
ऊन असेल तर पाणी सोबत ठेवा. आपल्याला काहीही अडचण आली, कुठलीही अडचण आली तर आम्ही खोपोली पोलीस स्टेशन आपल्या पूर्ण मदतीला सज्ज आहोत. वाहतुकीसाठी आम्ही विशेष करून नियोजन केलेलं आहे. या यात्रेमुळे खोपोली ते पाली जाणारी किंवा खोपोली ते पेण जाणारी वाहतूक कुठल्याही प पद्धतीने त्याला अडथळा येणार नाही असं आमचं नियोजन आहे. या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून भाविक भक्त येतात, त्यामुळे त्यांनाही कुठल्याही प पद्धतीने वाहतुकीसाठी अडचण येणार नाही. पूर्ण यात्रेदरम्यान श्री विठोबाचे दर्शन घेताना अडचण येणार नाही, अशा पद्धतीने आमचं पूर्ण नियोजन झालेलं आहे आणि आम्ही ह्या यात्रा बंदोबस्ताकरता पूर्ण पद्धतीने सज्ज आहोत.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.